नमस्कार, मी स्नेहल. पावसाळा म्हटलं म्हणजे अळूची भाजी ही आपण बनवतोच आणि ही अळूची भाजी अगदी सगळ्यांना खूप आवडते. आमच्याकडे याला अळूचं फतफदं असं म्हणतात. तुमच्याकडे काय बोलतात हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता इथं आपण ही अळूची पानं घेतलेली आहेत. ही पानं थोडी पोपटी कलरची आहेत आणि दोन प्रकारचे अळू असतात. एक असे डार्क हिरवे असतात, त्याची वडी केली जाते. ही जी पोपटी कलरची पानं असतात ही पातळ असतात आणि आता ही आपण जी पानं घेतली ही अगदी कवळी कवळी आहेत. आता त्यांच्या आपण देठांच्या अशा शिरा काढून घेतलेल्या आहेत आणि ही भाजी बारीक कापून घ्यायची. जेवढी बारीक कापाल तेवढी ती मस्त शिजते. आता ही आपण अगदी पानं कवळी कवळी पानं आहेत त्यामुळे अगदी ही भाजी मस्त आपण बारीक कापून घेतले. त्यांच्या देठांच्या ज्या शिरा आहेत त्यासुद्धा आपण कापून घेतल्यात आणि आता ही मस्त अशी चिरून घ्यायची. आता ही जी देठं आहेत तीसुद्धा आपण बारीक चिरून घेऊ. त्यांची आपण शिरा काढलेल्या आहेत त्यामुळे ती लगेच भाजी शिजते. आणि ही भाजी जरा जास्त शिजवायची म्हणजे आपण कुकरला टाकायची आणि 5 ते 6 शिट्ट्या घ्यायच्या म्हणजे ती भाजी मस्त असा गाळ होतो. आपण आधी पानं धुवून घेतलेली आहेत तरी परत एकदा मी ही पानं भाजी जी कापले ती धुवून घेते, कारण काय होतं पावसाळ्यात त्याला माती वगैरे असते. आता ही आपण धुवून स्वच्छ घेतले आणि आता ती कुकरमध्ये ठेवले. आता कुकरमध्ये टाकल्यावरती त्याच्यात चिंच टाकायची. चिंच थोडी जास्तच टाकायची म्हणजे काय होतं ती भाजी अजिबात खाजवत नाही, कारण ही भाजी पोपटी कलरची जी असते ही थोडी खाजवते आणि त्याचीच भाजी बनवली जाते. आता इथे आपण चण्याची डाळ घेतले. ही चण्याची डाळ मी आधी 1 तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता इथे एक ग्लास घेतला आणि त्या ग्लासात मी शेंगदाणे टाकलेले आहेत. म्हणजे काय होतं शेंगदाणे पण आपले उकडले जातात आणि ते पूर्ण भाजीत मिक्स नाही होत, कारण आपण नंतर शिजल्यानंतर ही भाजी रवीने घुसळणार आहेत म्हणून शेंगदाणे मी बाजूला शिजवते. म्हणजे कसं होतं शेंगदाण्याचं एकदम पीठ होत नाही, शेंगदाणे जरा अख्खेच चांगले लागतात. त्यात आपण मीठ टाकलं आहे आणि तेल टाकलं आहे. तेल याकरता की भाजी उतू येऊ नये म्हणून. कुकरला मी 5 ते 6 शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि आपली भाजी आता शिजलेली आहे. आपण उघडून बघू. हे बघा भाजीचा मस्त असा गाळ झालेला आहे. चण्याची डाळसुद्धा आपली शिजलेली आहे. आता हे शेंगदाणे आपण थोडा वेळ बाजूला काढून ठेवू आणि रवीने ही भाजी मस्त अशी घुसळून घ्यायची. जेवढी तुम्ही चांगली घुसळाल ना तेवढी ही भाजी चवीला खूप छान लागते. भाजी ही जास्त शिजली की मगच या भाजीची चव जी वाढते. अशी पूर्ण अशी घुसळून घ्यायची. थोडंसं पाणी तुम्हाला किती जाडसर हवी पातळ हवी त्यानुसार यात पाणी ॲड करायचं. आता ही मस्त अशी घुसळून घेतल्यानंतर जे शेंगदाणे आपण बाजूला काढून ठेवलेत ते याच्यामध्ये आपण टाकायचे.
आता या भाजीमध्ये आपण काहीच टाकणार नाही, अगदी नुसतं फोडणीला द्यायचं, म्हणजे ही भाजी खूप छान होते. आता ही जी आपली भाजी झालेली आहे, जे शेंगदाणे आहेत ते आपण याच्यामध्ये टाकून द्यायचे, म्हणजे ते शेंगदाणे अख्खेच राहतात. आता इथे आपण जरा जास्त असा लसूण घेतला आहे. लसूण हा चेचून घ्यायचा. चेचून घेतलेला लसणाची चव जास्त वाढते. कढईमध्ये तेल टाकायचं, तेलामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता टाकायचा आपण. जर तुम्हाला मसाल्यावरती नसेल करायची तर इथे मिरची बारीक कापून टाकायची. आता मी इथे भाजी मसाल्यावरती करणार आहे, त्यामुळे इथे हळद टाकले, हिंग टाकलं आहे, कढीपत्ता आणि थोडासा चवीसाठी मसाला टाकायचा आहे. आता ही भाजी खूप अशी तिखट नसते, त्यामुळे मसाला आपण थोडासाच टाकलेला आहे, कारण ही भाजी खूप तिखट चांगली लागत नाही. आणि जी भाजी आपण घेतले, घुसळून घेतले, ती याच्यावरती फोडणीला टाकायची आणि परत एकदा थोडंसं चांगलं असं ढवळून घ्यायची. आता ही भाजी आपली मस्त इथे तयार झालेली आहे. या भाजीत आपण आधीच मीठ टाकलेलं आहे शिजताना, त्यामुळे परत चवीनुसार इथे आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, गूळ टाकायचा आणि त्याला चांगली उकळ येऊन द्यायची. अशी ही भाजी तुम्ही भातासोबत अगदी सुंदर लागते. काही काही मंदिरामध्ये जेव्हा जेवण बनवलं जातं, मंदिरामध्ये प्रसादासाठी ही भाजी बनवली जाते. ही भाजी आपली तयार झालेली आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर ही आपली इथे मस्त अशी भाजी अळूचं फतफदं तयार झालेलं आहे. Thank you.